उदास आहे सरकार पाठी तुझा आहे, जनकल्याणाचा आहे ध्यास. मिळतील आता तुला सुखाचे दोन घास, तुझ्या जगण्याला मिळेल चालना. हो. आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
टाळ्यांच्या गजरामध्ये सगळ्यांनी स्वागत करायचंय.
हे आली रे आली लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
आपण स्वागत करूया टाळ्या वाजवून. मुख्यमंत्री साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्याच्याबरोबरच रायगड रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उद्योग मंत्री माननीय उदय सामंतजी आणि महिला आणि बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे या सगळ्यांचं आगमन झालेलं आहे.
माहेराची खूण गाठ ही, आहेराची दिली भेट ही, ताई मिळणार आता तुला तुझ्या खात्यावर थेट ही, भरारीला तुझ्या मिळाली वाट ही, नारी शक्तीला नवी प्रेरणा.
आपण टाळ्या वाजवून स्वागत करूयात. स्वागत, स्वागत. प्रतिकात्मक स्वागत आहे हे सगळं. आपल्या लाडक्या भाऊरायाचं आगमन झालेलं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महामेळाव्याचं आयोजन आज रत्नागिरीत केलेलं आहे आणि यासाठी आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अरे आली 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 लाडकी बहीण योजना,
आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात.
कंटिन्यू टाळ्या वाजव, टाळ्या थांबू देत नकोत.
बहीण.
रत्नागिरीचा आवाज जाऊ दे मुख्यमंत्र्यांपर्यंत. वाजवत राहा टाळ्या सगळ्यांनी प्लीज. या रत्ननगरीमध्ये नामदार एकनाथ शिंदे साहेब यांचं मनपूर्वक स्वागत. टाळ्या वाजवत राहा सर्व रत्नागिरीकर.
संसाराची आता चिंता मिटू दे, चेहऱ्यावरी तुझ्या हसू फुटू दे, निर्धाराने चाल तुझी वाट तू,
बहुतेक वाजत राहू देत, आवाज पोचू दे रत्नागिरीचा. टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आपल्याला.
टाळ्यांचा गजर ऐकू यायला हवाय.
जीवनात आनंदाची लहर उडू दे. आता येतील सुखाचे दिस, नको होऊस मनी उदास, आहे सरकार पाठी तुझ्या आहे, जनकल्याणाचा आहे ध्यास.
भरभरून दिलाय आपल्याला मुख्यमंत्री महोदयांनी, भरभरून.
मिळतील आता तुला सुखाचे दोन घास, तुझ्या जगण्याला मिळेल चालना.
नामदार एकनाथ शिंदे साहेब
हो. आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
सर्वांना अभिवादन करून मंचावर येत आहेत. आदितीताई तटकरे आहेत, उदय सामंत साहेब आहेत, शेखर निकम सर आहेत, रवींद्र फाटक सर आहेत, सन्माननीय किरण भैया सामंत आहेत. सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
माननीय जिल्हाधिकारी महोदय, त्याचबरोबर आयजी साहेब,
मुख्यमंत्री साहेब स्टेजवरती आलेले आहेत. आता
रे आली रे आली लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
मोबाईलचा टॉर्च आपण ऑन करणार आहोत आणि प्रतिकात्मक स्वागत मोबाईल टॉर्च दाखवून मुख्यमंत्री साहेबांचं आपण करतोय.
मुख्यमंत्री महोदय आपल्याला अभिवादन करते. सगळ्यांनी टॉर्च सुरू करा, सगळ्यांनी टॉर्च सुरू करा.
माहेराची खूण गाठ ही, आहेराची दिली भेट ही, ताई मिळणार आता
जरा मधली जागा रिकामी करा प्लीज सगळ्यांनी. हा, आणि एका
प्रतीक
तुला तुझ्या
रांगेमध्ये प्लीज असे
आपण आपले आभार
खात्यावर
हलवा ना, असे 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 एका.
प्रदर्शन करूयात.
ये बात है, चला.
भरारी तुला नारी शक्तीला नवी प्रेरणा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब आज तुम्हा सर्वांना भेटीला आपल्या रत्नागिरीमध्ये आलेत.
धन्यवाद सर्वांना.
आली आली लाडकी बहीण.
आपण प्रतिकात्मक स्वागत टॉर्च दाखवून सुद्धा केलेला आहे आणि यातून आभारही व्यक्त केलेले आहेत. आता सर्व मान्यवर प्रतिमा पूजन करतील. आपल्या स्टेजवरती ज्या प्रतिमा आहेत, राष्ट्रमाता जिजाऊ राजा बढे यांच्या लेखणीतून उतरलेलं आणि शाहीर साबळे यांनी अजरामर केलेलं आपलं महाराष्ट्र राज्याचं राज्य.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, हिमथडीच्या तटानाया, हिमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
आहेराची खुण गाठ ही, आहेराची दिली भेट ही, ताई मिळणार
पद्धतीने केलेल्या आहेत. त्याच्यानंतर मुख्यमंत्री रॅम्पवर सर्वांशी संवाद साधण्यासाठी येणार आहेत.
तुझ्या खात्यावर थेट ही, नारीला तुझ्या मिळाली वाट ही, नारी शक्तीला नवी प्रेरणा.
कॉर्डलेस चालू ठेवा, कॉर्डलेस कॉर्डलेस चालू ठेवा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण
माननीय मुख्यमंत्री साहेब आता रॅम्पवरून चालत येणार आहेत आपल्या भगिनींशी संवाद साधायला. तेव्हा मीडिया प्रतिनिधी आणि सर्व पत्रकार जे कोणी रॅम्पवरती आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी रॅम्प रिकामा करावा.
मीडिया प्लीज जरा प्लीज बाजूला, मीडिया प्लीज बाजूला.
माननीय मुख्यमंत्री साहेब रॅम्पवरून पुढे येत आहेत, तर कृपया गर्दी करू नये रॅम्पवरती आणि जागा रिकामी करून द्यावी. मुख्यमंत्री साहेब, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री रॅम्पवरून आता चालत आपल्या भगिनींशी संवाद साधायला येत आहेत. मीडिया प्रतिनिधींना विनंती आहे की त्यांनी रॅम्पवरती जागा उपलब्ध करून द्यावी.
दे, चेहऱ्यावरी तुझ्या हसू फुटू दे, निर्धाराने चाल तुझी वाट,
Check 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 check
चला सगळ्या सगळ्या माझ्या बहिणींना जय महाराष्ट्र,
जीवनात
check check
जय Maharashtra सगळ्यांना. सगळ्यांनी आले पैसे, आले पैसे, पैसे आले, अरे पैसे आले आपल्याकडे, आपके खाते में आ गए.
check sound check check sound check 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 sound check.
अभी देखो बराबर है, सब ध्यान रखो, यहाँ पर सब लोगों को सरकार सबके साथ में है बिल्कुल. अरे आदिती ताई कुठे गेली? चला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना पैसे मिळाले. तिकडच्या महिलांना काय आता तुम्ही काय करणार, पैशाचं काय करणार? हा पैसे हा येतील येतील, तुमच्याकडे पैसे दे, तिकडे तुमच्या त्या मावशीकडे द्या, ते पाठीमागे द्या ना त्यांना. पैसे काय करणार पैसे? चला या पुढं, या सगळ्यांना ज्यांना आले नाही त्यांना पैसे येतील. माईक घे. तुम्हाला आले? तुम्हाला आले?
आले आले आले.
यांना आले, यांना आले ना, आता काय करणार?
आले आले. नाही नाही आले.
अरे त्यांना दे ना.
आमच्या खात्यावर पैसे आले.
आले ना, आता काय करणार?
हा, आले आले. आता काहीतरी मुलासाठी काहीतरी घेणार.
ओके चला धन्यवाद. तुमचे आले पैसे? तुमचे पैसे आले का? राखी आता द्या, असंच बांध घ्या, तो घेतो मी, घ्या घ्या घ्या.
माहेराची खुण गाठ ही, आहेराची दिली भेट ही, ताई मिळणार आता तुला खात्यावर थेटही, भरारीला तुझ्या मिळाली वाटही, नारी शक्तीला नवी प्रेरणा.
या सगळे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या तुम्ही टाका, द्या द्या द्या, बांधतो बांधतो. हे घ्या, यांच्याकडून घ्या, सगळ्यांकडून घ्या, सगळ्या बांध्या बांधतो बहिणींच्या राख्या सगळा.
माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अरे आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
हा सगळे सगळे आले, द्या द्या द्या. हे रविशेठ घ्या, जमा करा, एकदम बांधतो मी. हे घ्या. कुठली? बरं, पालकमंत्री कुठे आहेत? ओ पालकमंत्री, पालकमंत्री यांची घरकुल योजनेचं बघा काय ते घरकुल योजना.
संसाराची आता चिंता मिटू दे, पदरावरी तुझ्या हसी फुटू दे.
सगळ्यांना तुम्हाला पैसे मिळाले? मिळाले ना? ठीक आहे. कोणाला नाही मिळाले त्यांच्या खात्यामध्ये लगेच पैसे जमा होणार.
निर्धाराने
हा, काळजी करू नका.
जीवनात आनंदाची लहर उठू दे.
आणि तुम्ही काळजी करू नका, समजा 31 ऑगस्ट पर्यंत नाही आले तर तुम्हाला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे 3 हप्ते भेटतील.
आता येतील सुखाचे दिस, होऊस मनी उदास. आहे सरकार पाठी तुझा आहे, जन कल्याणाचा आहे ध्यास.
त्यामुळे चिंता करू नका, नो टेन्शन. चला चला पुढे चला, चला, धन्यवाद. ते राखी, राखी, राखी घ्या,
मिळतील आता तुला सुखाचे दोन घास, तुझ्या जगण्याला मिळेल चालना.
राखी घ्या, राखी घ्या, राखी घ्या, राखी, राख्या सगळ्या घ्या इकडे.
आली आली लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
सर्व माझ्या भगिनींना सर्व बहिणींच्या राख्या बांधणार मी. हा या, चला, हे घ्या, हे घ्या, हे घ्या. तुमचे आले पैसे? यांचे बघा हो, इथं इथं इथे यांचे राहिले.
ए आली रे आली लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
ते आधार सीडिंग मध्ये काही पैसे राहिलेत, आधार सीडिंग मुळे ते 2 दिवसात पैसे येतील तुमचे, काळजी करू नका. पैसे सगळ्यांचे खात्यात 100% जमा होणार, होणार म्हणजे होणार.
माहेराची ही, माहेराची दिली भेट ही, ताई मिळणार तुला तुझ्या खात्यावर थेटही,
चला, सगळ्यांना शुभेच्छा, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कशाला गाड्या, गाड्या कुठे? गाड्या
तुझ्या मिळाली वाटही, नारी शक्तीला नवी प्रेरणा.
कुठे? इथून जायचं. हा द्या द्या, इथून जाऊया परत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अरे आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.